दोन वर्षापूर्वी ड्रेनेजची साफसफाई करणाऱ्या रोबोटला प्रजासत्ताक दिनाच्या चित्ररथावर स्थान मिळाल्याने उल्हासनगर महापालिकेचे नाव देशपातळीवर गाजले होते. आता उल्हासनगरमध्ये महाराष्ट्रातील दुसरा पशुदाहिनीचा प्रकल्प उभा राहत आहे. या दाहिनीत लहान मोठ्या पशूंची क्षणात राख होणार आहे. या प्रकल्पामुळे महानगरपालिका पुन्हा एकदा प्रकाशझोतात येणार आहे. मुंबईत एकमेव पशुदाहिनीचा प्रकल्प असून इतर कोणत्याही शहरात असा प्रकल्प नाही. त्या अनुषंगाने आयुक्त डॉक्टर अजिज शेख यांच्या संकल्पनेतून महापालिकेने अतिरिक्त आयुक्त किशोर गवस आणि उपायुक्त डॉक्टर सुभाष जाधव यांच्या देखरेखीखाली पशुदाहिनी प्रकल्प उभारण्याचे काम सुरू झालेले आहे. शहरात अनेक तबेले, गौशाळा असून त्यात असंख्य जनावरे आहेत. तसेच पाळीव श्वान, मांजरी असून भटक्या श्वानांची संख्या हजारोंच्या घरात आहे. एखाद्या पशुचा मृत्यू झाल्यास त्याची विल्हेवाट लावायची कशी, हा प्रश्न पशूंच्या मालकांना भेडसावत होता. आता दिवाळी दरम्यान पशुदाहिनीचा प्रकल्प पूर्ण होणार असून त्यामुळे पशूंच्या विल्हेवाटीचा प्रश्न निकाली निघणार असल्याची माहिती उपायुक्त डॉक्टर सुभाष जाधव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
उल्हासनगर महानगरपालिकेअंतर्गत अ, माननीय आयुक्त अजिज शेख सर यांच्या मार्गदर्शनाखाली व अतिरिक्त आयुक्त जमीर लिंगेकर सर तथा किशोर गवस अतिरिक्त आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली आपण अ, पशुदाहिनी हा प्रकल्प बऱ्याच दिवसापासून हाती घेतलेला आहे. त्याचं काम प्रगतीपथावर असून अ, लवकरच काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. दिवाळीपूर्वी हा प्रकल्प पूर्ण होऊन कार्यान्वित होण्याची शक्यता अ, आहे. हा प्रकल्प माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये दुसरा असू शकतो. मुंबईमध्ये परेल येथे पशुवैद्यकीय महाविद्यालय अ, पशुवैद्यकीय महाविद्यालयाच्या येथे अ, हा प्रकल्प आहे. तिथे अ, शवदाहिनी आहे, परंतु इतर ठिकाणी असल्याचे कुठं ज्ञात नाही आहे. मग उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे हा अतिशय स्तुत्य उपक्रम असून अ, लवकरच हा पूर्णत्वास नेण्या नेण्याचे आमचे प्रयत्न आहेत. परंतु ह्याच्यामध्ये एक विशेष असा आहे की याच्यामध्ये जवळपास एक किलो अ, एक हजार किलोपर्यंतचा पशु म्हणजे छोटे आणि मोठे दोन्ही प्रकारचे ॲनिमल्स हे इन्सिनरेट होणार आहेत. आणि हा एक electric plus C N G असा हायब्रिड मोडवरचा प्रकल्प असून याच्यामध्ये पर्यावरणपूरक सुद्धा आम्ही अ, याच्यामध्ये अ, काळजी घेतलेली आहे. त्याची चिमणी जी आहे ती जवळपास अ, शंभर फूट उंचावर असल्यामुळे प्रदूषणाचा सुद्धा याच्यामध्ये त्रास होणार नाही. एम पी सी बीचं अप्रुव्हल याला आहे, त्यामुळं हा प्रदूषणमुक्त प्रकल्प आहे असं म्हणण्यास हरकत नाही. तरी लवकरच जेव्हा कार्यान्वित होईल अ, तेव्हा पशूंना तिथे अ, त्यांचा अंतिम संस्कार करण्यासाठी त्याच्यात मदत होईल. कारण मनुष्यामध्ये सर्व ठिकाणी आहेत, पण पशुला जर मृत्यू पावला तर त्याचं विटंबना होत असते, लोक इतर तितर टाकत असतात. परंतु आता ही कुचंबना अ, टळणार आहे आणि हायब्रिड मोडवरच्या आमच्या पशुधायनीमध्ये त्याचे अंत्यसंस्कार केले जाऊ शकतात.